खासदार निलेश लंके यांचा ड्रोन कॅमेराचा अनुभव, दिल्लीगेट तरुण मंडळाचा गर्वहरण देखावा उद्घाटन. अहिल्यानगर शहरातील दिल्लीगेट तरुण मंडळाचा गणेशोत्सव नेहमीच वेगळ्या सामाजिक आणि प्रबोधनपर देखाव्यांमुळे चर्चेत राहतो. यंदा मंडळाने चांगदेव महाराजांचा ज्ञानेश्वर माऊलींनी केलेला गर्वहरण हा देखावा सादर केला आहे. आज या देखाव्याचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते झाले. खासदार लंके यांनी गणरायाची आरती करून देखाव्याचे उद्घाटन केले. या प्रसंगी त्यांनी स्वतः आणलेल्या ड्रोन कॅमेराचा अनुभव देखील घेतला. स्वर्गीय हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने स्थापन झालेल्या या मंडळाचे अध्यक्ष गिरीश जाधव असून मंडळाने नेहमीच सामाजिक, सांस्कृतिक आणि जनजागृती करणारे देखावे सादर केले आहेत. उद्घाटन प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आज खऱ्या अर्थाने गणेश उत्सव चालू आहे आणि गणेश उत्सवाच्या सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना, माझ्या महाराष्ट्रातील असंख्य बंधू भगिनींना माझ्या गणेश उत्सवाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना गणरायाला प्रार्थना करतो की हा महाराष्ट्र माझा गुण्या गोविंदाने नांदून दे. या महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जातो, अशा दुर्जनांना सद्बुद्धी देवो हीच मी गणरायाला प्रार्थना करतो.
आज दिल्लीगेट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा देखाव्याचे उद्घाटन माननीय खासदार निलेशजी लंके, महापालिका आयुक्त यशवंतजी डांगे साहेब आणि शशिकांतजी गाडे आमचे जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते आज इथं संपन्न झालेले आहे. हे मंडळाचं 45 वर्ष आहे. तर आमच्या मंडळाला पौराणिक आणि इतिहासकालीन जे देखावे ते आम्ही वर्षानुवर्ष करत आलेलो आहे. तर आज चांगदेव महाराजांचं गर्व हरण या देखाव्याचे उद्घाटन होते. त्यानिमित्त आज आरसीचे उद्घाटन झालेले आहे. तरी दिल्लीगेट मंडळाच्या वतीने सगळ्या नगरकरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.